नमस्कार. Rangpat Production या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन कोरं मराठी लोकगीत येत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि विशेष म्हणजे हे गाणं लिहिलंय आणि संगीतबद्ध केलेलं आहे के.टी. पवार म्हणजेच आपल्या अण्णांनी. सो हे गाणं तुम्हाला नक्की आवडेल याची खात्री आहे आणि तुम्हाला आवडलं तर तुम्ही मॅक्झिमम लोकांपर्यंत हे गाणं शेअर करा आणि अशीच वेगवेगळी गाणी, वेबसिरीज आणि इतर कंटेंट पाहण्यासाठी रंगपट प्रोडक्शन्स हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट्सद्वारे तुम्हाला गाणं आवडलं, काय वाटलं त्याबद्दल हेही कळवा. आणि बुधवारी म्हणजेच 9 जुलै रोजी हे गाणं सकाळी 8 वाजता रंगपट प्रोडक्शन्स या यूट्यूब चॅनलवरती रिलीज होते. या संपूर्ण टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि हे गाणं नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि कमेंट्स करा. Thank you so much.
हे वयात आली, जवान झाली, लाखात देखणी दिसते, लाखात देखणी. धडधड करते काळीज, उडत हिला र पाहुनी. गोड गोड बोलण्या नाही लावती या लळा. माझी बकुळा बकुळा बकुळा, माझी बकुळा बकुळा बकुळा, माझी बकुळा बकुळा बकुळा, माझी बकुळा.